हॅलो विद्यार्थी मित्रांनो, Rathod M P S सीच्या या ऑनलाईन चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रो, आपण अ, काही वेळामध्ये एक कन्सेप्ट क्लिअर करणार आहोत, ते म्हणजे G D P. G D P हे तीन अ, शब्दाची स संकल्पना मित्रांनो. जी म्हणजे ग्रॉस, डी म्हणजे डोमेस्टिक, पी म्हणजे प्रोडक्ट, अर्थात जी डी पी. मित्रांनो, याला मराठीमध्ये स्थूल देशांतर्गत उत्पाद असं म्हणतात आणि हिंदी या भाषेमध्ये याला सकल घरेलू उत्पाद असं म्हणतात. मित्रांनो, जी डी पी म्हणलं की बऱ्याच जणांना बुचकळ्यात पडल्यासारखं वाटते, पण जी डी पी ही खूप अगदी सोपी संकल्पना आहे. यामध्ये कोणत्या देशाच्या भूभागामध्ये त्या देशातल्या लोकांनी व त्या देशामध्ये राहणाऱ्या विदेशी लोकांनी जे काही वर्षभरामध्ये वस्तूचं उत्पादन केलेलं आहे, सेवाची निर्मिती केलेली आहे, याला बाजारभावाला विक्री केल्यानंतर जे काही पैसे मिळतात त्याची बेरीज केल्यावर जे काही उत्पन्न तयार होते त्याला जी डी पी म्हणतात. पुन्हा एकदा सांगतो, जी डी पी म्हणजे एखाद्या देशाच्या भूभागामध्ये त्या देशातील लोकांनी आणि जे लोक विदेशातून त्या देशामध्ये राहण्यासाठी आहेत अशा सर्वांनी मिळून वस्तू व सेवाचं उत्पादन घेणं आणि ज्या वस्तू व सेवाचं उत्पादन घेतलेलं आहे त्याची बाजारामध्ये विक्री केल्यावर जे काही बेरीज होते, जे काही उत्पादन होते त्यालाच जी डी पी असं म्हणतात. तर धन्यवाद मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी Rathod M P S C अकॅडमीला चॅनलला पाहत राहा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करत राहा. Thank you, धन्यवाद.